नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, महत्त्वाची माहिती आहे, नवीन अपडेट आलेली. पाहू शकता अठ्ठावीस मार्चची सर्वात मोठी बातमी आहे. मार्च महिन्याचे पैसे तुम्हाला आलेले आहेत. आता ज्या पैशांची तुम्ही वाट पाहत आहे तर त्या पैशांच्या संदर्भाची सर्वात मोठी बातमी आहे. पहा, एप्रिल हप्ता तारीख जाहीर. एप्रिल हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. ज्या पैशांची तुम्ही वाट पाहत आहेत, म्हणजेच आता एप्रिलच्या पैशांची तुम्ही वाट पाहत आहेत तर त्या पैसे वाटपाची तारीख जी आहे ती जाहीर झालेली आहे. त्याविषयीची सर्वात मोठी माहिती, सर्वात महत्त्वाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवीन अपडेट जे नवीन तारीख जी आहे ती ह्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. आता बघा, ही जी काही तारीख आहे ती काय आहे, कोणत्या तारखेला तुमच्या खात्यात पैसे जमा होतील, ज्या पैशांची तुम्ही वाट पाहत आहे तर ते पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. एप्रिल हप्ता तारीख जाहीर झाली आहे, तर एप्रिलच्या हप्त्याचे जे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे त्याची तारीखच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच सर्वांना एकवीसशे रुपये देणार, सर्वांना एकवीसशे रुपये देणार असल्याचं पण या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेले. कधीपासून तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहे ते पण आपण पाहणार आहोत. सर्व लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये पाहिजेत का? ज्या ज्या महिलांना एकवीसशे रुपये पाहिजेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. बघा, सर्व लाडक्या बहिणींनो लक्ष द्या. आज रोजीच्या जेवढ्या आलेल्या अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. सगळ्याच्या सगळ्या अपडेट ज्या आहेत त्या अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्या अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील आणि त्याही सोप्या व गावरानी भाषेत मी नेहमीच तुम्हाला समजून सांगत असतो. सगळं काही तुम्हाला सांगतो, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आज रोजीच्या आलेल्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत समजून सांगतो. तर बघा, लाडकी बहीण खुश होणार आहे अशा पद्धतीच्या अपडेट या ठिकाणी आलेले आहेत. महत्त्वाचे अपडेट आहेत आज रोजीच्या आलेले अपडेट. सगळे अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनो लाडक्या बहिणींनो पटापट लक्ष द्या. बघा, सर्वांनी पटापट व्हिडिओ लाईक करू नका. महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओला लाईक करू नका. चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवून द्या, तुमच्या नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय महत्त्वाची दमदार माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वांनी हा जो काही व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करायचा आहे. तर आज रोजीच्या जेवढ्या काय आलेल्या अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला लगेच समजून सांगतो आणि संपूर्ण माहिती आपण समजून घेऊया. लगेच सुरुवात करूया. तर पहा, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. पाहू शकता, Ladki Bahin Yojana April month tenth instalment, April महिन्याचा दहावा हप्ता. आता हा दहावा हप्ता तुमच्या खात्यात कधी जमा होईल त्याची तारीख आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. या तारखेला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. सोबतच एकवीसशे रुपयांच्या संदर्भातची पण महत्त्वाची माहिती आहे. एकवीसशे रुपये तुम्हाला कधीपासून मिळतील त्याची पण अपडेट तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. सगळ्या अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. बघा, सर्वात महत्त्वाची योजना आहे महायुती सरकारची, सर्वात महत्त्वाची आणि लोकप्रिय योजना. आपण जर पाहिलं असेल सर्व महाराष्ट्रातील तमाम ज्या काही लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणींच्या तोंडून आपल्याला काय पाहायला मिळतं, लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेत की नाही त्याच्या संदर्भात आपल्याला फक्त चर्चा पाहायला मिळते.
लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेत, आम्हाला येत आहेत, उद्या तुम्हाला येतील, परवा तुम्हाला येतील, अशा पद्धतीची चर्चा आपल्याला पाहायला मिळते लाडकी बहीण योजनेची, बरोबर आहे. तर आता लाडकी बहीण योजनेची चर्चा तुमच्याकडेही होते की नाही लाडक्या बहिणींनो कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. बघा, लाडक्या बहिणींची चर्चा जी आहे ती त्या ठिकाणी जोरदार चालू असते. आता या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी महिलांच्या थेट बँक खात्यात दरमहा पंधराशे रुपये जमा करण्यात येतात. या योजनेमध्ये ज्या महिला पात्र आहेत त्या महिलांच्या खात्यामध्ये दर महिन्याला पंधराशे रुपये जे ते पंधराशे रुपये जमा करण्यात येतात, बरोबर आहे. पंधराशे रुपये येतात. आता या पंधराशे रुपयांमध्ये या पंधराशे रुपयांमध्ये काही दिवसात काही दिवसात वाढवून वाढवून तुम्हाला एकवीसशे रुपये येणार आहेत, एकवीसशे रुपये तुम्हाला येणार आहेत, ठीक आहे. आता हे एकवीसशे रुपये कधी येतील त्या संदर्भाची पण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुम्हाला संपूर्ण अपडेट समजून जातील, संपूर्ण माहिती मी तुम्हाला समजून सांगतोय. लगेच आपण पुढचे अपडेट समजून घेऊया. तर आतापर्यंत एकूण नऊ महिन्यांचे हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेत. बघा, आतापर्यंत एकूण नऊ महिन्यांचे हप्ते आलेले आहेत. मार्चपर्यंत नऊ हप्ते झालेले आहेत, नऊ हप्ते म्हणजेच नऊ महिन्यांचे हप्ते झालेले आहेत, बरोबर आहे. तर खात्यात जमा झालेत. आता एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात, म्हणजेच दहावा हप्ता, एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता आहे, तो हप्ता तुमच्या खात्यात कधी येणार याकडे सर्व महिलांच्या ज्या काही नजरा आहेत त्या लागलेल्या आहेत. दहावा हप्ता, एप्रिलचा हप्ता कधी येणार याच्याकडे सर्व महिलांच्या लक्ष लागलेले आहेत. आता हा एप्रिलचा हप्ता तुमच्या खात्यात कधी जमा होईल त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण पाहूया. बघा, लाडकी बहीण योजना ही आमच्यासाठी केवळ आर्थिक मदत नाही तर अनेकांच्या जगण्याचा आधार आहे. लाडकी बहीण योजना अनेकांचा जगण्याचा आधार आहे. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आतापर्यंत एकूण नऊ हप्त्यांचे एकूण तेरा हजार पाचशे रुपये जमा झाले. तेरा हजार पाचशे सर्वांना आलेत का? तेरा हजार पाचशे एक वेळेस कमेंट बॉक्समध्ये सांगा सर्व लाडक्या बहिणींनो. बघा, मी महिला भगिनींना विचारत असतो, ज्या काही महिला भगिनी दररोज आपला व्हिडिओ पाहत असतात त्या महिला भगिनी कमेंट बॉक्समध्ये सांगतात. तुम्हाला पण तेरा हजार पाचशे पूर्ण आलेले आहेत का? जुलैपासून ते मार्चपर्यंतचे हप्ते सर्व आलेत का? कमेंट बॉक्समध्ये सांगायचं सर्व महिलांनी. आता पहा, जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च अशा पद्धतीने हे नऊ हप्त्यांचे पैसे तेरा हजार पाचशे आलेले आहेत. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा झालेत. आता दहावा हप्ता एप्रिल महिन्यात मिळणार आहे. नऊ हप्ते आलेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ हप्ते आलेत. दहावा हप्ता एप्रिलचा हप्ता असणार आहे. आता हा एप्रिलचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. कधी जमा होईल त्याची तारीख आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. बघा, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता आलेला आहे. महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासोबतच त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करून कुटुंबातील महिलांची निर्णायक भूमिका अधिक बळकट करण्याचा लाडकी बहीण योजनेचा उद्देश आहे. या योजनेअंतर्गत अडीच कोटींहून अधिक महिलांना थेट लाभ मिळत आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला फेब्रुवारी मार्च महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली. सर्वांना फेब्रुवारी मार्च महिन्याचे पैसे आलेले आहेत का? कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. आता पहा, एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार? तर फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता महिला दिनाच्या पूर्वसंध्येपासून देण्यात आला होता. आता एप्रिल महिन्याचा लाभ रामनवमीच्या मुहूर्तावर दिला जाण्याची शक्यता आहे. बघा, एप्रिलचा जो हप्ता आहे तर एप्रिलचा हप्ता श्रीरामनवमीच्या मुहूर्तावर तुम्हाला दिला जाण्याची शक्यता आहे. यंदा सहा एप्रिल रोजी श्रीरामनवमी आहे, त्यामुळे पाच एप्रिल ते पंधरा एप्रिल या कालावधीत लाडक्या बहिणींना पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते पाच एप्रिल ते पंधरा एप्रिलच्या दरम्यानमध्ये म्हणजेच या कालावधीमध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. म्हणजेच तुमच्या खात्यामध्ये थेट पंधराशे रुपये जे आहेत ते येऊ शकतात. ठीक आहे, आता हे पंधराशे रुपये बघा तुम्हाला पाच एप्रिल ते पंधरा एप्रिल दरम्यान येणार आहेत. दहावा हप्ता हा एप्रिलचा हप्ता तुमचा असणार आहे. आता पुढे पहा बघा, योजना बंद होणार नाही. लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याचं सातत्यानं विरोधकांकडून बोलण्यात येत आहे. यावर काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नसल्याचा पुनरुच्चार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केला. लाडक्या बहिणींनी दिलेला भक्कम पाठिंब्याबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी कल्याणकारी राज्याची निर्मिती केली. महिलांच्या सशक्तीकरणासाठी महिलांचे कल्याण आणि विकास हेच राज्य शासनाचे सर्वोच्च प्राधान्य राहील असं मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी विधानसभेत सांगितले. तर बघा, विधानसभेमध्ये त्यांनी स्वतः माहिती दिली, योजना बंद होणार नाही आणि योजनेसाठी पासष्ट हजार कोटी रुपयांची तरतूद पण करण्यात आलेली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं, त्यामध्ये पासष्ट हजार कोटी रुपयांची तरतूद लाडकी बहीण योजनेसाठी करण्यात आलेली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना बंद होणार नाही आहे. लाडकी बहीण योजना बंद होईल अशा ज्या काही चर्चा सुरू आहेत तर त्या त्या ठिकाणी काही कामाच्या नाहीत. बघा, योजना बंद होणार नाही आहे आणि सोबतच एप्रिलच्या हप्त्याची पण तारीख आपण पाहिली. आता एकवीसशे रुपयासंदर्भात माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार काय म्हणाले ते पण आपण या ठिकाणी पाहूया. एकवीसशे रुपये तुम्हाला कधीपासून मिळणार आहे ते पण जाणून घेणं तुमच्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. एकवीसशे रुपयांचा हप्ता तुम्हाला कधीपासून तुमच्या खात्यातील, सर्वात अगोदर एकवीसशे रुपये कोणकोणत्या महिलांना पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये एकवीसशे रुपये लिहून पाठवा बरं. एकवीसशे रुपये पाहिजेत किंवा पैसे पाहिजेत, एकवीसशे रुपये पैसे पाहिजेत असं कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं सर्व महिलांनी. ज्या ज्या महिलांना एकवीसशे रुपये पाहिजेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये एकवीसशे रुपये पाहिजेत, एकवीसशे रुपये पाहिजेत अशा पद्धतीने लिहून पाठवायचे. ठीक आहे, आता एकवीसशे रुपये संदर्भात काय माहिती ती आपण पाहूया. तर बघा, पुढची अतिशय दमदार माहिती, अतिशय महत्त्वाची माहिती आपण पाहत आहोत. बघा, लाडक्या बहिणी आणि वीज माफीची योजना आम्ही बंद केली नाही, पुढची पाच वर्षे लाडकी बहीण योजना बंद करणार नाही असंही अजितदादा पवार म्हणाले. माझी थोडी तारांबळ होते पण मी मार्ग काढतोय. एकवीसशे रुपये कधी द्यायचं याचा मी निर्णय योग्य वेळी घेईन असंही अजितदादा पवार म्हणाले. पाहू शकता, महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितले, एकवीसशे रुपये कधी द्यायचं याचा निर्णय मी योग्य वेळी घेईन. म्हणजेच एकवीसशे रुपये तुम्हाला दिले जाणार आहेत, एकवीसशे रुपये पण तुम्हाला येणार आहेत. आता हे एकवीसशे रुपये कधी द्यायचे, कधी तुमच्या खात्यात येतील याचा जो निर्णय तो योग्य वेळी घेतला जाणार आहे. पण त्यासाठी तुमची मागणी पण असायला पाहिजे. तुमची मागणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे एकवीसशे रुपये पाहिजेत, एकवीसशे रुपये पाहिजेत अशा पद्धतीने सर्व महिलांनी लिहून पाठवायचे. एकही महिलांनी न चुकता कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. सर्व महिला भगिनींना हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.